दर्यापूर शहरातील हद्दवाढीनंतर नव्या प्रभागात अत्याधुनिक सुविधा सुरू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या नव्या प्रभागाचा विकास शहराच्या सर्वांगीण प्रगतीचा नवा अध्याय ठरणार असल्याचं Congress पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मंदाकिनी सुधाकर भारसाकळे यांनी सांगितलं आहे. दर्यापूर येथे आयोजित श्री गजानन महाराजांच्या ग्रंथ पारायण आणि महाप्रसाद कार्यक्रमात महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मंदाकिनी भारसाकळे यांना आगामी निवडणुकीकरिता आशीर्वाद दिला आहे.
दर्यापूर शहरात हद्दवाढीनंतर नव्या प्रभागात व्यापक बदलांची प्रक्रिया सुरू झाली आहे. या नव्या प्रभागात रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, प्रकाश योजना आणि इतर सार्वजनिक सेवांच्या स्वरूपात अत्याधुनिक सुविधा देण्याची तयारी स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगर परिषदेमार्फत युद्ध पातळीवर सुरू आहे. नव्या प्रभागाचा विकास हा केवळ सौंदर्यीकरणापुरता मर्यादित न राहता नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा करण्याकडे लक्ष केंद्रित करणारा आहे. सरकारच्या मदतीने आणि स्थानिक पातळीवरील नियोजनात्मक कार्यवाहीद्वारे नागरिकांना विश्वासार्ह, आधुनिक आणि प्रभावी सुविधा उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट ठेवलं गेलंय. याच पार्श्वभूमीवर दर्यापूर येथे श्री गजानन महाराजांच्या ग्रंथ पारायणाचा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या समारोपाला झालेल्या महाप्रसाद सोहळ्यात काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मंदाकिनी सुधाकर भारसाकळे प्रमुख उपस्थित होत्या. विशेष म्हणजे महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मंदाकिनी भारसाकळे यांना शहराच्या विकासासाठी आशीर्वाद दिला. नव्या प्रभागाचा कायापालट आणि विकास साध्य करण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.